लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता तनूने नारळाच्या वड्या मागितलेल्या असतात, त्याच्यामुळे विश्वाच्या आईने आता नारळाच्या वड्या बनवलेल्या असतात. विश्वाच्या आईला आता लक्ष्मीची आठवण येते, ती सईला सांगते की ह्या नारळाच्या वड्या आहेत, एका ठिकाणी पोहोचवायच्या आहेत, याच्यामध्ये मी गोडवा आणि प्रेमसुद्धा भरलेला आहे. त्यानंतर सई आता लक्ष्मीच्या घरी त्या वड्या पोहोचवायला निघालेलीच असते. रस्त्यामध्ये ती ॲड्रेस शोधत शोधत चाललेली असते. त्यानंतर इकडे लक्ष्मी जान्हवीच्या फोटोसमोर दिवाबत्तीच करत असते. तिला जान्हवीची आठवण येत असते आणि लक्ष्मी किचनमध्ये काहीतरी करायला जाते, तेवढ्यात तिथे सई नारळाच्या वड्या घेऊन आलेलीच असते. परंतु ती आत घुसणार एवढ्यात संतोष तिला दारावरच अडवतो आणि तिला विचारतो, तुम्ही कोण सेल्समन आहात का? मला काहीही वस्तू तुमच्याकडून घ्यायची नाही आहे. सई म्हणते की अहो मी सेल्समन नाही आहे, तर हा डबा पहा, याच्यावर तुमचंच नाव असेल, तो डबा मी पोहोचवायला आलेली आहे. आणि मग संतोष म्हणतो की याच्यात काय आहे? सई म्हणते की अहो तो डबा अगदी प्रेमाने आणि सावकाश उघडा, त्याच्यामध्ये खूप प्रेमाने केलेल्या नारळाच्या वड्या आहेत. आणि संतोष तिला आतमध्ये अजिबात येऊ देत नाही. सई म्हणते की मला थोडं पाणी हवं आहे आणि या भ बहाण्याने आता सई आतमध्ये घुसणार आहे आणि तिला समोरच हॉलमध्ये ठेवलेला जान्हवीचा हार घातलेला फोटोसुद्धा पाहायला मिळणार आहे. तो फोटो पाहून आता सई सईला सई हादरणारच आहे. आता सई नेमकी काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं.